K H technical knowledge ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार मित्रांनो, K H technical knowledge Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वीस डिसेंबर रोजी झालेल्या I B intelligent bureau ह्या परीक्षेचं आन्सर शीट कसं चेक करायचं हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आय बीचं आन्सर शीट रिलीज झालेलं आहे, तर आपण ते आन्सर शीट कसं चेक करायचं हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आन्सर की चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मेलमध्ये जायचं आहे. एक मेल आपल्याला आय बीकडून आलेला आहे, ते आपण मेल येथे पाहू शकता. ते मेल आपल्याला ओपन करायचं आहे. मेल ओपन केल्यानंतर येथे आपल्याला एक लिंक दिसेल, त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर येथे आपलं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण फॉर्म भरताना रजिस्ट्रेशन नंबर आलेला आणि पासवर्ड आलेलं ते येथे आपण एंटर करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा एंटर करायचा आहे. एक मिनिट. कॅप्चा एंटर केल्यानंतर येथे आपल्याला लॉग इन बटन दिसेल, त्या लॉग इन बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे आपण पाहू शकता आपलं प्रोफाईल ओपन झालेलं आहे. आपण येथे क्लोज करूयात. हे आपलं प्रोफाईल आहे. त्यानंतर आपल्याला येथे तीन रेष दिसत आहेत लॉगआउटच्या खाली, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला कॅन्डिडेट रिस्पॉन्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा इथे आपल्याला क्लिक here, त्यापैकी आपल्याला हेअरवरती क्लिक करायचं आहे.
आपण पाहू शकता आन्सर सीट आन्सर की ओपन झालेला आहे. सर्वप्रथम आपला ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर test date, post sorry test time, post name हे सगळं आपल्याला डिटेल्स दिसेल, आपलं नाव दिसेल. त्यानंतर खाली डाव्या साईडला प्रश्न आहे आणि डाव्या साईडला चार पर्याय आहेत आणि त्या चार चार पर्यायांपैकी बरोबर उत्तर कोणतं आहे तिथे टिक मार्क केलेलं आहे. आता ह्या पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर तीन आहे आणि आपलं बरोबर उत्तर काय आहे ते पाहण्यासाठी आपल्याला ह्या चार ऑप्शनच्या पुढेच उजव्या साईडला पाहायचं आहे. इथे आपल्याला दिसेल, इथे आपल्याला स्टेटस आन्सर्ड म्हणजे आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहोत आणि चॉईसिंग ऑप्शन तीन, आपण तीन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट केलेलं आणि ह्याचं बरोबर उत्तरही तीनच आहे, तर आपलं हे बरोबर आहे. आपण दुसरं प्रश्न पाहूयात. यामध्ये चार पर्याय आहेत, याचाही तीन नंबरचं ऑप्शन बरोबर आहे आणि आपण कोणतं चॉईस केलं ते पाहूयात. स्टेटस आन्सर्ड म्हणजे ह्याचं पण उत्तर दिलेलं आहोत आणि ह्याचं पण आपण पर्याय तीन निवडलेला आहोत. त्यानंतर तीन नंबरचा प्रश्न, ह्याचंही बरोबर उत्तर तीन आहे आणि आपण काय चॉईस केलं पाहूयात. स्टेटस आन्सर्ड म्हणजे ह्याचं पण उत्तर दिलेलं आहोत आणि ह्याचं पण तीनच निवडलेलं आहोत आणि बरोबर उत्तरही तीनच आहे. सलग तीन बरोबर आहेत, तर आपण अजून एखादा चेक करूयात, तिथे काही बदल दिसेल. हा चौथा प्रश्न आहे, ह्याचं बरोबर उत्तर चार नंबरचं ऑप्शन आहे, तर आपण कोणतं चॉईस केलं पाहूयात. आपण एक नंबरचं ऑप्शन चॉईस केलं तर हे आपलं चुकलेलं आहे. तर आपण अशा प्रकारे सर्व चेक करू शकता. त्यानंतर आपण हे डाउनलोडही करू शकता. आपल्याला त्यासाठी ओपन मोर ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ते ओपन क्रोम ब्राउझरवरती क्लिक करायचं आहे. आता हे क्रोममध्ये ओपन झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा मोर ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ते शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा इथे प्रिंट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे पुन्हा आपल्याला एक डाव डाउनलोड आयकॉन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे.
हे आपल्या माय फाईलमध्ये घेऊन जाईल. आपण इथे कोणत्याही फोल्डरमध्ये सेव्ह करू शकता किंवा इथेच ओप वरतीच आपण सेव्ह करू शकता. इथे आपल्याला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला आन्सर की डाउनलोड झालेला आहे माय फाईलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओबद्दल आपलं काय मत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचा नक्कीच रिप्लाय देईन. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.